H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.
नमस्कार, एच एन मराठी न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहोत. आता आपण आहोत भिंगारी येथील सुप्रसिद्ध अ, मावशीची कॅन्टीनच्या इथे आलेलो आहोत आणि आहोत. आता आपण जाणून घेऊया त्यांच्या घरी सात दिवसात ग- गणपती बाप्पाचे वि- विराजमान झालेले आहेत. इथे बघा, अतिशय सुंदर जेजुरी गडाचा अ, रेखाटलेला पूर्ण पर्वत, रेखाटलेल्या पर्वताच्या प्रमाणे अ, जो आपला अ, जे कुलदैवत जेजुरी गडावर आहे त्याच्यात हुबेहूब हुबेहूब चित्र इथे रेखाटलेलं आहे आणि सजावट कशी सजवलेली आहे हे आपण प्रत्यक्ष पाहू शकता. अतिशय सुंदर अ, खंडोबाचे पण बघा घोड्यावर स्वार झालेले आहेत आणि कसे बसून आणि अतिशय सुंदर असं रेखाटलेलं चित्र प- पाहायला मिळते इथे. आणि हा एक दीपमालाचा पण सुद्धा हा इथे स्तंभ इथे उभारलेला आहे. अ, आपण जसं जेजुरीला गेल्यानंतर पहिल्या स्तंभाचं दर्शन घेतो आणि अ, नंतर आपल्या खंडोबाचं दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जातो, तसंच हुबेहूब चित्र इथे रेखाटलेलं आहे. अतिशय सुंदर असं रेखाटलेलं चित्र आपल्या पाहायला मिळतंय खंडोबाच्या रूपाने. आणि खंडोबाची तलवार पण पाहू शकता, बघा किती मोठी तलवार आहे इथे. एलकोट एलकोट जयमाला, जसा गाडावर जेजुरीला गेल्यानंतर गाडावर जसा नाव लिहिलेलं आहे एलकोट एलकोट जयमाला, त्याच पद्धतीने इथे अं, हा रेखाटलेला आहे. बघा नाव आपण पाहू शकता, अतिशय सुंदर असा रेखाटलेला चित्र. आणि जेजुरी पर्वत शिवलिंगावर मृत्यूलोकी दुसरे कैलास पर्वत असं सुद्धा रेखाटलेलं चित्र. दर्शन घेण्यासाठी सर्वजण येत आहेत. आता आपण जाणून घेण्यासाठी स्वतः प्रत्यक्ष आपल्या मावशीकडे जाऊया. आता मावशीची कॅन्टीन भिंगारी, त्या स्वतः मा- मावशी आपल्या सोबत आहेत. मावशी, आपण कॅन्टीनचा व्यवसाय कशा पद्धतीने चालू केला आणि कधी चालू केला?
कधी पस्तीस वर्ष झाली ना, पस्तीस वर्ष झाली धंद्याला.
हम्म.
चहा वडापावचा धंदा होता पहिला, लोक जेवण विचारायला लागली म्हणून आपला एक एक दोन दोन टाटा करताना असा वाढत गेला धंदा.
अं, वडापावचा स्टार्टिंगला सुरुवात केली तुम्ही, तर ते वडापाव अं, चाय विकता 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 ही कल्पना आपल्या मना आपल्या आता आली तर आपण आता भोजनाची व्यवस्था कशी करायला पाहिजे.
हा हा
लोक जेवण विचारतात की बाबा आम्हाला जेवण क- क- भेटायचं. एक घरगुती जेवण, घरगुती जेवणामध्ये घरगुती जेवण चालू केलं त्यावेळी व्हेज नॉनव्हेज कशा पद्धतीने केला?
दोन्हीला जेवण केलं. म्हणजे वडापाव खाल्लं का दुपारी जेवणाची वेळ झाल्यावर लोकांचं मावशी आम्हाला जेवण, अरे बाबा जेवण कुठं, असा मी दोन दोन चार चार टाटा करताना भाजीचा ठेवला, मग भाजीपासून मच्छीचा जेवण जास्त चालायला लागला.
आणि अं, हे मच्छीचं चालू केला तर त्यावेळी पनवेल तालुक्यातच नव्हे तर पुण्यापासून लोक येतात. पुणा असेल किंवा मुंबई या या शहर लोणावळा अनेक भागातून लोक जेवणात येतात.
लोणावळा पुन्हा कोणी पण येतं, सगळे येतात.
म्हणजे मावशीच्या लोक इथे इथपर्यंत आहे घरगुती जेवण जेवण्यासाठी. मावशीच्या हाताला एवढी एवढी टेस्ट आहे का माणूस एकदा खाला का पुन्हा येतोयच.
मच्छी जास्त चालते, मटण मच्छी कमी आहे.
मच्छी चिकन.
हम्म.
पण मच्छी आपली भरपूर ज- म्हणजे पुरत नाही आपल्याला आणलेली. का आता हल्ली मच्छी भेटत पण नाही, महाग झाली. तर महाग प्रत्येकाला परवडायला पाहिजे ना.
हम्म.
हा, पहिला सुरुवातीला मी दोनशे रुपये ताट दिला, आता तीनशे, तीनशे वरनं आता पाचशे रुपये केला. का तर मच्छी मिळेल त्याच्यावर ना.
म्हणजे सा- थोडक्यात सांगत असेल, मच्छीचा प्रकार आता एक तर बोटी बंद आहेत, बोटी बंद असल्यामुळे मच्छीचे भाव वाढत चाललेले आहेत, त्याप्रमाणे म्हणजे चढ उतार भाव होत असतोय. आवडीने येतात खायला, ते खरोखर तिथे खायला येतात. अं, हे जाणून घेण्यासाठी मावशी प्रत्येक वेळी आणि इथे येतो तो जो माणूस तो आपण मावशीच्या नावाने, मा- मावशीचं नाव एवढा प्रसिद्ध झालेलं आहे का सब- सगळी लोक मावशीची कॅन्टीन, मावशी कॅन्टीन भिंगारी इथे जायचं आहे आम्हाला, आवडीचं आम्हाला घरगुती जेवण मिळतं आणि ते आम्ही खाण्यासाठी येतो. पूर्ण ते आपल्या परिवाराला इथे जेवण जेवण घालण्यासाठी येत असतात आणि परिवार झालं. मावशी, तर आता अं, त- तुम्ही हे करत असताना अं, आपल्या आता किती लोक कामाला आहेत कॅन्टीन मध्ये?
कामाला आहेत आठ नऊ लोक, आपली घराबिरातली धरून दहा लोक आहेत.
म्हणजे आ- आणि अं, भाकरी किती प्रकारचे आहेत? तांदळाची भाकरी, गहूची?
नाही, दुसरी कुठलीच नाही भाकर, एकच भाकर तांदळाची.
तांदळाची भाकरी.
तांदळाची भाकर.
आता आपण मावशीकडनं जाणून घेतलंय तर मावशी कॅन्टीनचा अं, ज्या प्रकारे भोजन मिळतं, एक घरगुती जेवण, अं, क- इथे येणारा पुण्यापासून येणारी लोक आवडीने मावशीच्या नावाने इथे येतात. त्या.
H N Marathi news राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी एच एन मराठी न्यूजला सबस्क्राईब करा.